So hello everyone, welcome to Pooja Padwal vlogs. तर आज आहे संडे. मी कोणाचंही न ऐकता अकरा वाजता उठून छान फ्रेश झाली, माझी माझी कामं केली आणि जात आहे सावरीकडे. तर सावरीकडे जाऊन नंतर आम्ही थोडं शूट आणि नंतरला बाहेर आमचा असा प्लॅन असणार आहे. आमच्या घरात ही अशी एक व्यक्ती जी सकाळी पहाटे पाचला उठणार आणि सगळं देवपूजा नाश्ता करून पुन्हा झोपणार. आणि संडे असून सो आमच्याकडे त्याच व्यक्तीने आज ही बनवलेली आहे प्रॉन्स कढी. Don't know कशी झाली, because मी सकाळीच खूपसा असा छान नाश्ता केला. मांदेली. घरातून फ्रेश होऊन निघाली सरळ घाटकोपरला स्टेशनला मी ऑटो बुक करून आणि आली तर बघते काय, बाप रे बाप, आज मेगा ब्लॉक. जे ट्रेन येतात ते सगळे फास्ट. अर्धा तास माझा प्लॅटफॉर्मवरती गेला आणि नंतरची जी गर्दी होती, बाप रे बाप. एकदाची उतरली नेरूळला आणि डायरेक्ट ऑटो केली ऐरोली स्टेशनला. मग ह्या भर उन्हामध्ये ऐरोली स्टेशनमधून उतरून मी निघाले मॅडमच्या घरी. बेल वाजवली तर मनीषा धुरी दरवाजा ओपन करायला होत्या. So one two three. So घरात एंट्री केल्यानंतरची मस्ती बघा आता सुरुवात.
अगो पापलेटवाली.
<laughs> काकी बाहेर या. डान्स बघा यांचा.
चप्पल.
ए, तुझ्यापेक्षा मम्मी नाही असते.
देते घ्या.
<laughs> जेवला नाहीत अजून तुम्ही ना? म्हणजे शुगर कमी झाली.
मी काय बोललोच नाही, तू तुझ्या मनाचं बोलतोय.
मगाशी काय बोललोय? आता तू काहीतरी बोलत होतास दादा.
मी काय बोललो नाही.
कुसलेली दिवाळी काय?
हा, मी काय बोललो नाही.
सावरी, तू ऐकलास काय बोलत होता दादा?
होय.
काय दाख- पायच बोलत होता. फोन दाखव फोन. तिथे हो का मी? तू ये ना इथे. दे हातात फोन दे. <laughs> काय हे?
नाही.
कोणाचं ठेवलंयस?
तो माझी अं, मैत्रिणीच आहे.
मैत्रिणीचं? एवढं क्यूट आहे.
तुझ्या बेडवर बस ना.
कशाला?
मम्मीला बस.
अच्छा, नाही नाही, ठीक आहे.
भाई, ड्युअल कॅम welcome सगळे आहे आमच्याकडे, समजलं ना?
होय तर.
सावरी, हे काढ ग ते आमटी, आमटीतला हे काढ, कोकम काढ.
चांगला आहे बट कॅमेरा मस्त आहे.
सॅमसंग आहे ब्रो.
होय तर, आयफोन पण चांगलेच असतात.
आयफोन फोन.
सेव्हन्टी दाखवू काय? सेव्हन्टी दाखव सावरी.
अरे पण तुम्ही डबल किमती, किंमत बघा ना.
क्वालिटी बघ ना.
क्वालिटी काय करायची, किंमत बघा.
कॅमेऱ्याची क्वालिटी लागते आम्हाला, बरोबर ना सावरी?
थोड हे बघ, थोडीशी जास्त आहे, थोडीशी, म्हणजे थोडीशीच आहे, थोडीशी.
थोडीशी नाही, भरपूर. हे बघ ना, तुझा वाईल्ड लगेच ब्लर होतोय. वाईल्ड केला ना तर लगेच ब्लर होतो आणि आपला नॉर्मल राहतो. सावरी, तू काहीच का ना बोलत आहे?
मी खरं बोलते म्हणून बोलत नाहीस का?
त्याला परत आम्हाला बघायला तिकडे यायला लागणार.
दोन फक्त हे तोंड बंद कर, मला आवडत नाही कोणी असं उलट सुलट बोललेलं.
नाही नाही तर मी आठ तारखेला तिकडे गावी जातो.
जा ना, तू जाऊ शकतो, मी राहील इथे, तू जा.
सात चार चोवीस तारखेला
चल चल, निक निक निक.
त्याला मी जेवण बनवून घालेल.
जा रे, घरात नाही ते लिकी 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 हलताय.
तुला येतं का आधी बघ.
ए इथून इथे हल नाही, हे घे, ते घेऊन ये, हे घेऊन ये.
ए सगळं जेवण मी बनवतो.
ऑर्डरी नुसत्या फुकटच्या फुकट पंचे.
हा, मी जेवण मी बनवतो. मी कोण बनवते? सावली बनवते. हा?
सावरी, अरे सावरी अर्धा तू या अर्धा. शपथ आहे तुला माझी, चल शपथ दिली आहे मी.
नको नको नको. अरे नाही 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 नाही, ठीक आहे. तरी मी काय केलं माहितीये, लगेच शिटी वरती केली.
गप्प बोल दिले.
ए ती भात घेऊन देते बघ, ती बघ.
हा मग मी अर्धा ती अर्धा, असं नाही नाइन्साफी नाही करणे का.
ती असं बोलते करपलेला मी घेते थोडस.
मग
बाई कशाला करपलेला खाते तू?
मला आवडतं, माझं काय नसतं असं.
बस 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 बस, खूप झाला बस. ए बाई काय आहे?
खाऊ दे तिला, खा रे तू खा.
शाणीनी बघ काय केलंय.
पप्पांना बोंबील खायचे होते. बोंबील काय मस्त झाले नाही, लाजवाब. सॉरी नाही, एक नंबर एक नंबर. मी खाताना तुला व्हिडिओ दाखवते मम्मी बघ.
हम्म. तिका एक लाडू, दोन करंजा.
ती अजून रेडी नाही झाली.
मी एवढं लांबून आलो नाही, अजून रेडी नाही झाली. हिची दरवेळी नाटकं झाले, आता रेडी असणार ते.
तर चालू बिलू आहे, बिझनेस बिझनेस चालू केला. मी नाही कोपऱ्यात बसायचे मला, जा लवकर.
तुम्ही तू बसलेली ना, ती गाडी फसलेली,
हा चलो अंकल,
इधर से ले लो, लो. अरे यार खाली
किधर से?
ही बसली.
फुकट ये पीछे से लेना था.
पीछे से लेना था, इधर से ले लो जा,
ठीक है, आगे से लेना, सीधा सीधा ले लो, बताती हूँ मैं.
तुम लोग पहले क्यों नहीं बताते यार?
सीधा जाके ले.
पहले ये यार, हाँ
राइट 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 हाँ राइट.
इसका राइट है ना, राइट बोलेगी और लेफ्ट दिखाएगी.
अरे तो तू ऐसी पागल ठीक है.
<laughs> खोटारडे ये दाखव.
मेरा सुनो, इन लोग का मत सुनो. चलो
तुमरे को पता है रोशन ये क्या करता है?
तुमको लोकेशन पता है कैसा जाने का?
कुछ भी नहीं पता है.
अरे तुझे पता है सच्ची में राइट बोल के लेफ्ट दिखाती है.
लोकेशन वर पोहोचलो आणि हाच तो लोकेशन जिकडे आम्ही गरबा शूट केलेला आहे.
सावरी तू माझा पण व्हिडिओ करा.
बघा. येस, अरे चल, तुझ्या चांगला तर मीच दिसतो हमेशा.
काळा दिसतंय सावरी, कोण चांगली दिसते बघ.
काळा. अरे
सगळ्यात भारी सावरी दिसते. तिकडून ऊन आहे ना, इथून आहे, इथून आहे, इथून आहे. बघ सगळ्यात भारी आमची या हुस्न ही सावरी. सावरीचे पोज दाखव का, सावरी कशी आहे तिला बरं ना असे पोज दे बघ, अशी करा. सो फायनली आपण आलो आपल्या लोकेशनला. माझ्यापेक्षा सावरी तू छान का दिसतेस? असं नाही.
शूट झाला आता आमचा फायनली आणि अंधार झालाय आणि आता आम्ही घरी चाललो परत.
अरे
परत एकदा त्याच जोशात घरी.
जिरली आमची.
जिरली आमची, यावेळेस पण जिरलेली आहे. शूट झालाय, भारी झालाय. बघा आता तुम्ही व्हिडिओ टाकतो तेव्हा. येस,
घरी जाताना दादा भेटला because त्याची डॉक्टरकडे अपॉइंटमेंट होती. दादा नक्की कसा पडलाय तुम्हाला ऐकायचं असेल तर मला आधी कमेंट करा. रोशनला घरी पोहोचून ह्या मॅडमचा हे फेवरेट फूड खाऊन आम्ही काढली बँड्राची तिकीट.
स्वागत आहे.
आम्ही झालोय मरगुळलेले.
मरगोलेले स्वागत. हा ना भाई, कुठून कुठून काय कसं गेलो देव जाणो बाबा. वाट लागली.
चेहऱ्यावरून बघू शकता तुम्ही आमची जिरली.
जिरली आमची, जिरली आमची, जिरली.
त्या लोकांना कळणारच नाही what is this जिरली.
रोशन गेला ना, हा पप्पाला मेसेज केला. ते आमचं तिघांचं सिक्रेट आहे, रोशन, मी अँड धुरी.
हा,
सो आता मस्त शॉपिंग केली, व्हिडिओ शूट छान झाले. बघा नंतरला आमच्या <laughs> प्रोफाईलला काहीच रील्स आम्ही गेले नाही तेवढे खास. जे गाणी भेटत होते रँडमली आम्ही त्याच्यावरती रील शूट केलेले. आणि आता मेट्रोने घरी.
पण एक नंबर झालाय शूट.
हा, ॲक्च्युअलमध्ये आतापर्यंत मध्ये मला हे शूट आवडलं. बरोबर जाते ना?
येस, इकडनं I guess.
I guess no bro, नाहीतर मॅडमला चुकवायची रस्ते राईट घाटकोपर. तर आता मी घाटकोपर,
Airoli guys.
तिचं डोकं दुखतंय, नसलेला भाग दुखतोय.
माझं तरी इकडे आहे का, तुझं खालती आहे.
बरं चला आता ब्लॉग इथे सेंड करूया. घरी जायचं, शिव्या खायच्यात खूप साऱ्या,
शिव्या घातल्यात तर घात ऐकावे तर लागणार.
ऐकावं लागणार आहे because चुकी आमची आहे, because mega ब्लॉगमध्ये आम्ही फिरायला निघालो, बरोबर ना?
हो,
एक सुट्टी त्यात पण आम्ही शांततेत नाही. बाबा बाबा, हे लाईन काय आहे, काय एवढी गर्दी नुसते, जिथे जाऊ तिथे गर्दी.
आराम करायचाच नसतो.
मरो चला बाय. एवढा काय खास व्लॉग नाही याचा, बट तरी आवडला, बघितला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.